जय भवानी. महाराष्ट्राचं दैवत आई अंबाबाईंना वंदन. आताच आपण दत्त महाराजांचं नरसिंहवाडीला दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आलो. कुटुंब आहे एक कोल्हापूरकरांचं प्रेम बघा. आणि त्या काळात 26 जुलैला पूर झाला, बाळासाहेबांना सोडून 5 स्टार हॉटेलमध्ये जाणारे कुठे आणि या पुरामध्ये आपल्या गोधनाला आपल्या सोबत घेऊन जाणारे कोल्हापूरकर कुठं. प्रेम पाहायला मिळालं त्यावेळेस आणि याचा अभिमान देखील वाटला. अशा परिस्थितीत देखील त्यांनी म्हटलं, ती माझी भगिनी होती, ती म्हणाली चहाचा घोट करून देऊ का? म्हणलं तुम्ही संकटात आहे. NDRF म्हणाले आता जाणार तर आता येणार नाही, सकाळी आपल्याला जावं लागेल. म्हणजे सकाळी जाऊन काय उपयोग, आता त्या माझ्या भगिनीला मदत पाहिजे, मी तर जाणार, मी तिला मदत करणार. आणि मी निघालो, मागून NDRF पण आले, त्या भगिनीची सुटका झाली, तिला मदत झाली. हा त्यावेळचा एक सगळा आपण पाहिलेला प्रसंग आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं सांग, त्यामुळे आज राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी म्हटलंय की मगाशी मला त्या 2.5 वर्षात 1 रुपया नव्हता मिळाला, आता सगळ्यांना जेवढे केलेलं काम आहे ते आपल्या समोर आहे आणि राहुल गांधी यांनी केलेलं काम आपल्या समोर. आणि म्हणून विकासाला आपण हा विकासाचा अजेंडा आपण नेतोय. आज त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, संविधान बदलणार म्हणून खोटं नाटक पसरवतात. मी आपल्याला सांगू इच्छितो, बाबासाहेबांना कुणी पराभूत केलं होतं? काँग्रेसने. बाबासाहेब म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, याच्यापासून लांब राहा. आणि त्याच बाबासाहेबांचं संविधान दिन केंद्र सरकारने सुरू केला. संविधान नहीं बदलेगा.
पवन गेलाय, संपत आला आता, 10 मिनिटात संपतो.
ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. इथे आम्ही सगळ्या जातीपातीला घेऊन पुढे जातोय, सर्व धर्मीय सोबत आहे. आज ज्या योजना राज्य सरकार केंद्र सरकारने केल्या त्या सर्वांना लागू आहे. हिंदू आहे, मुसलमान आहे, शीख आहे, ईसाई, सगळ्यांना सगळ्यांना लागू आहे. आणि म्हणून हे सरकार जे आहे, हे सरकार महायुतीचं सरकार सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता आपल्या शिरोळ तालुक्यातले हॅमचे रस्ते 50 किलोमीटर रस्त्याचा प्रस्ताव दिलेला आहे, त्याला राजेंद्र पाटील यड्रावकर त्याला मान्यता मिळाली म्हणून समजा.
MIDCचा प्रस्ताव आहे, ऍक्टिवा टाकळी MIDCचा प्रस्ताव कार्यालयाकडे, महसूलकडे प्रलंबित आहे. MIDC आपण उद्योग तर आणतोय आणि म्हणून दावोस मध्ये गेल्यानंतर देखील आपण गेल्या 2 वर्षात 5 लाख कोटीचे उद्योग आपल्या राज्यात आणले. आज उद्योगाला एक पोषक असं आपलं राज्य आहे. पूर्वी उद्योजक यायचे, त्यांना म्हणायचे तुम्हाला किती जमीन पाहिजे, काय पाहिजे, सेवक पाहिजे, काय सुविधा पाहिजे, सगळं विचारायचं. आणि म्हणून मी सांगतो की या राज्यामध्ये उद्योग येणार, तुमची MIDC पण होणार. मी उद्योग मंत्र्यांना तात्काळ सांगतो की MIDC ची प्रक्रिया सुरू करा. खारवट पाणथळ जमीन सुधारण्यामध्ये आपण 27 गावांपैकी 8 गावांमध्ये पायलट प्रोजेक्ट या आलेले आहे, त्यातल्या 10 बसेस तुम्हाला देण्याच्या सूचना मी या ठिकाणी देतो. 30 कोटी होते फक्त, आपल्या सरकारने 500 कोटीची तरतूद केली, त्यासाठी 500 कोटी, आणि म्हणून तो देखील निधी आपल्याला मिळेल. ते शेवटी विकास कामांसाठी आहे. विकासामध्ये आपण कधी भेदभाव करत नाही. हा कोण, तो कोण, तो कोण हे कधी आपण बघत नाही. आपण या राज्याचा विकास झाला पाहिजे, या राज्याचा चांगल्या मूलभूत सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे, चांगले रस्ते झाले पाहिजे, कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे, या सगळ्यासाठी आपण काम करतोय. या कोल्हापूरमधला टोल कोणी बंद केला असेल तर त्याचं नाव एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून जी लोकांची मागणी पूर्ण करणार हे सरकार आहे आपलं. आणि म्हणून आणि त्याचबरोबर संतुबाई मंदिर हेरवाड या ठिकाणी जे देवस्थान आहे त्याला 4 कोटीचा निधी मी तात्काळ या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतो. प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत आलास येथील तीर्थक्षेत्रास 1.5 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. हेरवाड, ओरवाड, दत्तवाड इतर तीर्थक्षेत्रांना 3 कोटी 70 लाख आहे. छोटे छोटे प्रस्ताव आहेत. यड्रावकर तसा आपला मोठा माणूस आहे ना, त्याच्यामुळे मोठे मोठे पैसे मागितले पाहिजे. हे सर्व जे आपली मागणी आहे ती पूर्ण होईल याची खात्री मी आपल्याला देतो. त्याचबरोबर या ठिकाणी दत्तवाड एक संभा बिरनाळ बंधारा उंची वाढवण्यासंदर्भात देखील प्रस्ताव केलेला आहे. हा देखील जनतेच्या हिताचा प्रस्ताव आहे, तो देखील आपण सकारात्मक घेऊ आणि त्याच्यातले अडथळे दूर करू. शिरोळ नगर परिषद प्रशासकीय इमारत आपल्याला यासाठी काय पाहिजे? जागा.
जागा ताब्यात द्यायला पाहिजे. मी महसूल मंत्र्यांशी बोलतो आणि त्यांना ती देण्याचं सूचना करतो. कुरुंदवाड येथील संताजी घोरपडे स्मारक झालं पाहिजे ना, त्याला देखील पैसे कमी पडणार नाहीत. हा शब्द माझा आहे. एकनाथ शिंदे एकदा शब्द दिल्यानंतर पूर्ण करतो याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन, पूर्वीचं सरकार आणि आताचं सरकार, घरी बसून राज्य चालवता येतं का? फेसबुक लाईव्हवरून राज्य चालवता येतं का? उंटावरून शेळ्या हाकता येतात का? जमिनीवर उतरायलाच लागतं. आणि जमिनीवर उतरून काम करणारे आम्ही लोक आहोत. हा एकनाथ शिंदे एक जमिनीवरचा कार्यकर्ता. आज मुख्यमंत्री जरी असला तरी मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. 24/7 माझं काम चालू आहे. सगळ्यांना भेटतोय. शेवटचा माणूस भेटेपर्यंत मी जात नाही, हे माझ्या कामाची पद्धत आहे. आणि म्हणून आज अगदी कमी वेळेत या ठिकाणी राज्य सरकार आपलं सरकार आहे म्हणून लोकांना वाटायला लागलं, हे आपलं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे गोरगरिबांचं सरकार आहे. शेतकऱ्यांना आपण 6,000 रुपये जे केंद्राने 6,000 दिले त्याच्यात आणखी 6,000 रुपये आपण टाकले. पीक विमा योजना 1 रुपयामध्ये आपण देतोय, प्रीमियम पूर्ण आपण भरतोय, एसटी मध्ये सवलत आणि त्याचबरोबर ज्येष्ठांना पूर्ण मोफत, हे सगळं आपलं सरकार काम करत आहे. तरुणांसाठी स्टार्टअप बरोबर, आणि आपण त्यांना नोकऱ्या देण्याचं काम, स्वयंरोजगार देण्याचं काम देखील. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून आपण 10 लाखाची मर्यादा 15 लाख केले, त्याचं व्याज सरकार भरतोय, फक्त हप्ते त्यांनी भरायचे आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील काही लोक टीका करतायत. मी आपल्याला सांगतो, मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, मराठा समाजाला आरक्षण देणार, कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता. विशेष अधिवेशन आपण घेतलं, 10% आरक्षण दिलं आणि ते टिकवलंही. विरोधक ज्यांनी आतापर्यंत द्यायचं त्यांच्या हातात होतं, त्यांनी दिलं का? नाही दिलं. त्यांनी फक्त समाजाचा वापर करून घेतला आणि स्वतः मोठमोठे नेते झाले. आता आपण दिल्यानंतर म्हणतात ते टिकणार नाही. मी त्यांना सांगतो, आम्ही दिलंय, टिकणार कसं नाही त्याची कारणं तुम्ही द्या आणि टिकेल कसं त्याची कारणं आम्ही देतो. आज कोर्टामध्ये काही लोक गेले त्याच्या विरुद्ध, परंतु कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली नाही, कोर्टाने स्टे दिला नाही आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण लागू झालेलं आहे. कुठल्याही समाजाला धक्का न लावता ओबीसी इतर समाजाला कुठल्याही या कुणबी दाखले मिळू लागले, पूर्वी मिळत नव्हते, ते देखील आपण देऊ लागलो. आणि म्हणून सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे हे सरकार. आणि म्हणून रत्नाप्पा अण्णा कुंभार स्मारक 21 कोटी पैकी 5 कोटी मिळाले, उरलेले पण मिळतील. मगाशी माझ्याकडे कोणीतरी कागद दिला होता, कोळी समाजाची ते काहीतरी पेन्शन बंद पडली होती, ती पेन्शन चालू केली ना, पेन्शन चालू केली आहे. कारण याच्यामध्ये एकच आपल्याला सांगतो, हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही. आणि मग देणार सरकार तुम्ही एक हाताने दिलं तर आम्ही दोन हाताने देणार, असं सरकार आपलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एक हात से लो और दो हात से लो, ही आमची वृत्ती आहे. अगोदरच्या सरकारमध्ये दोन्ही हाताने घेत होते, येड्रावकरांना जास्ती माहिती आहे. आणि म्हणून आणि त्यांचं हे विकासाला खोडा आणि कंटेनर माझ्या घरी सोडा. कसला कंटेनर माहिती आहे ना, राजसाहेब बोलले होते, मनसेचे लोक पण इथे आहे. आणि म्हणून आपलं एक आहे, आपण सर्वसामान्यांसाठी सरकार आहे आपलं. आता अतिशय मोठ्या बुलेटच्या स्पीडने काम करत आहे. आणि या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला माझी विनंती आहे की खऱ्या अर्थाने महायुती जे हे सरकार काम करत आहे, केंद्रात 10 वर्षात केलेलं काम, या राज्यात 2 वर्षात केलेलं काम, याची पोच पावती आपण दिली पाहिजे, अशी विनंती आपल्याला मी करायला आलोय. आणि धैर्यशील माने यांच्याकडून मागे काय राहून गेला असेल, काही चुकला असेल तर आपण मोठ्या मनाने त्याला माफ करा. तो आपल्या हक्काचा उमेदवार आहे आणि कुठं चुकला तर मी आहेच आणि त्याचा कान पकडायचा अधिकार पण तुम्हाला आहे. आणि म्हणून मी आपल्याला आणि येड्रावकरजी तर आहेतच, ते डायरेक्ट मला पकडतात. त्यामुळे आज राज्य सरकारकडून ज्या ज्या काही कामांची आपली प्रलंबित यादी आहे, ही सर्व कामं आपलं सरकार करेल अशा प्रकारची खात्री मी आपल्याला देतो. येणाऱ्या 7 तारखेला आपण, आता उन्हाळा आहे, परंतु आपण सगळ्यांनी मिळून जास्तीत जास्त मतदार जे आहेत ते आपले खाली उतरवले पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे. काही बाहेर गावी गेले त्यांना आपण बोलवलं पाहिजे आणि मतदानाचा टक्का वाढवला पाहिजे. मतदान आपण वाढवलं तर मग त्याचं मार्जिन वाढेल. आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण 7 तारखे, आता काय आज 4 तारीख आहे, 2च दिवस आहे, या 2 दिवसामध्ये आपण जेवढी मेहनत करता येईल तेवढी करा.
7 तारखेला आपण धैर्यशील माने यांच्या नावासमोरचं धनुष्यबाणाचं बटन दाबा, त्यांना विजयी करा आणि पुढचे 5 वर्ष तुमची ते सेवा करतील, एवढं माझी खात्री आपण देतो, ग्वाही आपल्याला देतो. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जी काही कामं आहेत ते करण्याचं वचन देखील मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा यड्रावकरजी, आपल्या सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. कमी वेळेत एवढी मोठी जाहीर सभा आपण या ठिकाणी आयोजित केली, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.